नाही, पण त्याचा फायदा आहे ना आपल्याला असा लॉंग टर्मपर्यंत होतो.
हा. हा हा हा.
काय होतो?
बरोबर.
Long term. आता हे पाणी बदलून घ्यायचं परत.
बस हा आज बदलून.
याच्या याच्यामध्ये आता हे दिसले ना तुम्हाला, हे हिरवे, हे आपल्या मदतीचे किडे होते.
हा हा हा. अरे.
पण बाकीचं जे दिसतंय ना ते सगळे सगळे घातक.
हो. हा. घातक.
म्हणजे जी तुमची हेलिकॉर्प आर्मीजर आहे ना त्याचे पण काही काय आता याच्यामध्ये शेंडा आळीचे पण, फ फळ पोखरणाऱ्या आळीचे पण, हां सगळे मादी नर सगळे याच्यात अट्रॅक्ट झालेले.
हा. अच्छा. हा हा. आळीच्या हा. सगळी हा हा.
काय लय सोपं आहे ते, म्हणजे काय लय खर्चिक नाही.
लय सर खर्च नाही, खर्चिक नाही.
सांगा मला काय खर्च आहे याला?
अहो लय रिझल्ट जबरदस्त, खतरनाक म्हणजे.
एवढा रिझल्ट खतरनाक आहे त्याचा. हां, रिझल्ट एकदम खतरनाक.
बरं ते हे जर नसतं तुम्हाला याची उत्पत्ती एवढी असती का नुस किती पावडर मारा नुसतं बना बना.
नाही नाही कवर नाही होत, किती तुम्ही पाव कवर नाही होत.
हो, शक्यच नाही, शक्यच नाही.
म्हणून मी तुम्हाला काय म्हटलो, एक बल्ब पण ते लावा प्लॉटमध्ये किमान.
हो. विषय.
आता तुमचा आता कितीचा आहे हा?
हा.
एक एकरचा भरेल का?
दीड एकर.
दीड एकर आहे ना, दीड एकरला एक लावला ना तुम्ही, ठीक आहे.
हा. हा.
तरी पण साधारणपणे एकरी जर दोन पिवळे जर लावले ना तर लय फरक.
हा.
आता तुमचं कसं हाईटचा चारी बाजूनी बल्ब दिसतो तो प्लॉटमध्ये, त्याच्यामध्ये सगळे लांबचे किडी इथे आहे.
बल्ब हो बरोबर बरोबर. लांबची हा.
आणि तुमच्या आजूबाजूला फ्लावर वगैरे पिकं राहते.
हा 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 हा.
या फ्लावरमध्ये डायमंड बॅक मॉथ, हां माहिती आहे ना मला.
ते काय ते आता ते फुलावर ते कोबी येते.
आता हे तुमचा हिंगणवेढे एरिया म्हणजे असा आहे की त्याच्यामध्ये फ्लावर कोबी लय राहते, मग त्या फ्लावर कोबीवरती डायमंड बॅक मॉथ राहत्या.
हा हा. हो. लय राहते. हा.
डायमंड बॅक मॉथ आहे ना, ही पण त्याच्या त्याच्यामधलीच एक आळी आळीचाच प्रकार आहे, तो त्याच्यामध्ये राहतो.
हा. हा. अच्छा. बरं अजून एखादा बल्ब वाढवला तर काही का फरक नाही ना?
अहो काहीच अडचण नाही, हिलाच वायर पुढं पसरवायची आणि पुढं लावून घ्यायचा.
येईल हा पुढं घ्यायचा अजून दहा सतरा दहा गल्ल्यांमध्ये आणि परत एक थोडासा मागे घ्या.
हो हो शंभर टक्के करून घ्या. संपूर्ण रिकट केलेला प्लॉट आहे. पाणी आता दोन टप्प्यात आहे का एकाच एकदाच दाब देत्या?
एकदाच एकदाच.
किती एच पीची मोटर आहे?
हा ती पाचशे मग.
पाचशे ना?
हा रिटर्न काढावं लागत त्याला पाणी लई.
हां. आता हे पाहिलं का रिकटची डिश आहे ना, चांगल्या निघाल.
हो. हा हा. म्हणजे उडणारे किडे ना अजिबातच नाही का?
अहो आज दिसणारच नाही तुम्हाला, उडणारे जे आहे ना ते अजिबात दिसायचेच.
हो अजिबात नाही, अजिबात हो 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 अजिबात नाही.
आता स्प्रेमध्ये काय काय टाकलेलं आहे?
त्यामध्ये कालचं जे घेतलं ना C C B boron रोको आणि सी बी बोरन सी बी बोरन रोको.
six B A boron, अजून रोको, अजून काहीतरी असेल त्याच्याबरोबर.
हा हा अजून काहीतरी नाही.
कॅल्शियम होतं का?
अं, अं,
कीटकनाशक कधी मारलेलं आता?
कीटकनाशक याच्या मागचा हात तुम्ही जो म्हणले लिहून गेला होता ना प्रॉक्लेम ते हप्त्याला घ्यायचा तो हा हा तो आज जाईल होता याच्या आधी.
हां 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 बरोबर. याच्या आधी तुम्हाला एक आठवड्याला स्प्रे सांगितलेला आहे, तो घेतला म्हणजे याच्या अगोदर.
हा बरोबर. तो हा तो हा तो डबल गेला मग
बरोबर बरोबर. त्याच्यानंतर खालून काय सोडलेलं आहे आता सध्या?
खालून. अं,
आता ते सतरा झिरो सतरा भेटलेलं नाही आपल्याला.
हा, मग तो तो जो शेवटचा होता ना, तोच हात दिलेला आहे.
हां, तो शेवट. बाकी बाकी सर्व झालं ना?
हा, द्यायचा राहिले नाही बाकी सगळं झालं, सगळं झालं.
हं. म्हणजे शेड्यूलनुसार चाललं का अडचणी कमी आहे त्या?
ते हा नाही नाही नाही, बाकी अतिरेक काहीच नाही.
हां, काय लय खर्च नाही करायचा, मापात खर्च राहतो.
नाही नाही, शेड्यूल तुमच्या म्हणजे तुमच्या विरायती काहीच नाही.
हम्म. काय नाही, चांगली लागे.
हा हा
आणि हे वरचा पण फ्लश आहे ना, आता सेट करून घेऊ एक स्प्रे टाकून.
हा
झिंकचे स्प्रे वाढून आहे ना, हा वरचा थोडा फ्लश सेट करून घेऊ.
हा
ते जे म्हणजे रिकटच्या मानाने ते चांगले त्याला.
हाच ना.
हां, रिकटच्या मानाने आहे ना, तेज मस्त दिसतं त्याच्यात, काय अडचण नाही.
हा हा.